Parbhani येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिमेचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान व अपमान करणाऱ्या समाजकंटकास देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यातील मुख्य आरोपी कोण आहे ते शोधून त्यास कठोर शिक्षा व योग्य ती कारवाई व्हावी. या संदर्भात विटा येथील नागरिकांच्या वतीने निषेध मोर्चा आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला.
समाज कंटकास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. समाज कंटकास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. समाज कंटकास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या समाज कंटकास फाशीची शिक्षा भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा.
छत्रपती शाहू महाराजांचा.
Parbhani येथे झालेल्या दुःखाची खंत म्हणून आज बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या सर्व शिष्टमंडळाने तहसीलदार खानापूर यांना एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन अशासाठी दिलं आहे, त्या हरामखोराला त्या संविधानाला हात लावाय कसं सुचलं? बाकीच्यानं कोण दुसऱ्यानं जर केलं तरी येड्याचं नाव सांगताय वैर, आणि बाकीचे ही काय करत होती? त्या हरामखोराचा हात पाय तोडला पाहिजे. ज्यानं संविधानाला हात लावला त्याचा हात पाय तोडावेत अशी बहुजन समता पार्टीची दलित महासंघाची विनंती आहे. पोलीस प्रशासन काय झोपते का? त्याला फाशी द्या हरामखोराला. ज्या भारताची घटना लिहिली त्या माणसाने ते संविधान लिहिलंय, त्या संविधान त्या हरामखोर हात लावतोय. ह्या बाकीचे काय डोळे माती पडली का? डोळे गेलं ते हरामखोरांचं. हा, त्याचा हात तोडा, त्याला फाशी द्या. संविधानाला त्याला हात घातलाय असे बहुजन समता पार्टीची दलित महासंघाची विनंती आहे, त्याचा हात तोडा हरामखोराचा. मी दिनकर वायदंडे आहे, बहुजन समता पार्टी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. पुन्हा एकदा सांगतो, त्याचा हात तोडा, नसेल त्याला हरामखोराला फाशी द्या. ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
समाज कंटकाला फाशीची शिक्षा, समाज कंटकाला फाशीची शिक्षा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ संविधानाची प्रतिकृती होती, तिथे एका माऊलीकडून
मी राहुल कांबळे, संभाजी ब्रिगेड सांगली जिल्हा उपाध्यक्ष. आज आपण इथं अ, भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना Parbhani येथे झाली त्याचा निषेध करण्यासाठी अ, काही कमी वेळात निरोप दिला आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपले बांधव उपस्थित झाले. तर आपण सगळेजण निषेध करण्यासाठी उपस्थित आहे. माझ्या आपल्या सर्व भागातील नागरिकांना विनंती आहे की संविधानाचा लाभ फक्त आंबेडकरी जनतेलाच होत नसून संपूर्ण देश संविधानावरती चालतो, याचं सगळ्यांनी भान ठेवणं अतिशय गरजेचं आहे. संविधानाचा कुठं अपमान झाला तर फक्त आंबेडकरी जनतेनेच रस्त्यावरती काय यायचं, सगळ्यांनी त्याच्यासाठी रस्त्यावर आलं पाहिजे.
अरे भीमाच खाऊन फुगलंय पोट, काय म्हणायचंय? भीमाच खाऊन फुगलंय पोट. प्रत्येक देशातील प्रत्येक जाती धर्मातील लोकांना जय भीम म्हणण्याचा अधिकार आहे, म्हणून जो जय भीम म्हणत नाही त्याच्यासाठी. अरे भीमाच खाऊन फुगलंय पोट, जय भीम म्हणाया झिजत्यात होट, त्याला समाजामधून हटवा, भर चौकात त्याला गाठवार, घासलेट ओतून पेटवा.
समाज कंटकास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा, देशद्रोहाचा गुन्हा. अरे या जातीवाद्याचं करायचं काय? अरे या जातीवाद्याचं करायचं काय? समाज कंटकाला फाशीची शिक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.